शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या या बैठकीसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक शिवसेनेचे उपनेते आदरणीय सदानंदजी चव्हाण साहेब, जिल्हा प्रमुख शशिकांतजी चव्हाण, राहुलजी पंडित, महिला आघाडीच्या संघटिका गोखले मॅडम, रोहनजी बने, संदेश आयरे, सुप्रियाताई सुर्वे, रुपेशजी घाग, उमेशजी सकपाळ, विनोदजी सगरे, राजेशजी पेंडर, दिलीपजी चव्हाण, श्रीमती टाकले मॅडम, युवा सेनेचे निहार मोळे, त्यांचे सर्व सहकारी आणि सर्व पदाधिकारी बंधू आणि भगिनी, आज माझा गुहागर तालुक्यामध्ये दौरा असताना आपल्या सगळ्यांशी संवाद साधून गुहागरला जावा या उद्देशानं आज या बैठकीचं मी आयोजन केलं. चव्हाण साहेबांनी सांगितलं की आरक्षणानं थोडा अन्याय चिपळूण तालुक्यावर केला आहे, पण चव्हाण साहेब तुमच्या साक्षीनं सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगतो, आरक्षणानं जरी अन्याय केला असला तरी युतीनं अन्याय होणार नाही ही जबाबदारी पालकमंत्री म्हणून. तर मला असं वाटतं की महाराष्ट्रात जेवढं जास्त कोण बोलत नाही तेवढं तुमच्या तालुक्यात बोलायला लागेल. आम्ही स्वबळावर लढणार आहोत, आम्ही जिंकलेलोच आहोत, आमच्याकडे ही संस्था आहे, आमच्याकडे ती संस्था आहे, आम्ही तेहतीस हजार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलो आहोत. काही म्हणतात आम्ही शाळांपासून अठ्ठावीस हजार लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला महायुतीला निवडणूक लढवायची आहे, पण कोणाला कुमकुमी असेलच तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे देखील दाखवण्याची जबाबदारी.
साईडला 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 बस बस.
कारण विधानसभेच्या निवडणुकीला शिवसैनिकांनी जर प्रामाणिकपणाने काम केलं नसतं तर काय परिस्थिती झाली असती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला देखील माहिती आहे, निवडून आलेल्या उमेदवारांना देखील माहिती आहे आणि आपल्या सगळ्यांना देखील माहिती आहे. त्यांनी किती नाकारलेलं. काही लोक आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार होते. पंधरा दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेब त्यांना चांगले होते, काही म्हणणे यांनी सांगितले की चौकशी लागेल म्हणून काही दुसऱ्या पक्षामध्ये गेले. त्या चौकशी लागलेली थांबवण्यासाठी दुसऱ्या पक्षामध्ये गेले. मला माहिती नाही, म्हणून तुला जास्त माहिती आहे. पण ठीक आहे, तुमचं काय वैयक्तिक राजकारण आहे याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही, परंतु शिवसेनेला डिवचण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर शिवसेना काय सांगण्याची जबाबदारी तुमची आणि माझी. त्याच्यामुळे ठीक आहे, नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत, त्याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. शेवटी ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी सांगतात की आम्हाला सगळ्यांना एकोप्यानं काम करायचं, आपण महायुती म्हणून सगळ्यांनी सामोरं गेलं पाहिजे. माननीय एकनाथ शिंदे साहेब देखील आपले मुख्य नेते सांगतात की महायुतीला आपल्याला सामोरं गेलं पाहिजे. परवा तर जाहीर भाषणामध्ये साहेबांनी सांगितलं की आपल्याला महायुतीचाच भगवा फडकवायचा.
अजितदादा देखील सांगतात की आपल्याला महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. पण नेते मंडळी जर सांगत असताना खालची काही पिलावळ जर अशा पद्धतीनं युती होऊ नये म्हणून प्रयत्न करत असतील तर माझी शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, त्याच आक्रमकपणानं शिवसेना काय हे दाखवून देण्याची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे. पण या जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती नाहीये की आपण आपल्या कोणाच्या कुबड्या घेऊन पुढे गेलं पाहिजे. आज काही मंडळींना आपण मान देतो, आपण सन्मान देतो. देवेंद्रजी जसं एकनाथ शिंदे साहेबांना सन्मान देतात तसं आपण भाजपाच्या सगळ्या मित्र पक्षाच्या लोकांना सन्मान देतो आणि तो सन्मान देणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण शेवटी आपल्या नेत्यांनी महायुतीचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून अनेक भाषणामध्ये मी सांगितले की राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी काम करतोय, महाराष्ट्राच्या पक्षाच्या समन्वय समितीमध्ये मी आहे. म्हणून आज मी रत्नागिरीमध्ये जर सांगून गेलो की युती करायची नाही किंवा युती करायची, याला काहीही किंमत नाही. राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो की माझ्या सांगण्याला जर काही किंमत नसेल तर काल परवा महायुतीमध्ये आलेल्या लोकांना तर नाहीच नाही किंमत. त्यामुळे त्यांचं टेन्शन घेण्याची काही गरज नाही. नेते ठरवणार आहेत, माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा ठरवणार आहेत की काय करायचं आणि काय नाही. परंतु काही लोकांना आपल्या पक्षामध्ये मी किती प्रामाणिकपणानं सक्रिय झालो ही दाखवण्याची फारच इच्छा झाली. त्याच्यामुळे त्यांचं राजकारण आणि त्यांच्या संस्था त्या त्यांना लक्षात होऊ देत, परंतु आपण प्रामाणिकपणानं धनुष्यबाणाचं काम करून धनुष्यबाणा घराघरापर्यंत पोहोचवला पाहिजे, ही जी भावना सदानंद चव्हाण साहेबांची आहे ही अतिशय महत्वाची आहे. कारण दोन्ही निवडणुकांमध्ये आपली निशाणीवर आपण लढलो. पहिल्यांदा लोकसभेला आपण कमळाला मतदान केलं, विधानसभेला आपण घड्याळाला मतदान केलं. आता बहुसंख्य जागी आपण धनुष्यबाणालाच मतदान केलं पाहिजे, ही भूमिका महायुतीच्या जागा वाटपामध्ये आमची सगळ्यांची तशीच राहते. आणि आजही पालकमंत्री म्हणून माझं असं मत आहे की आपण महायुती करूनच निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. महायुती करूनच आपण विधानसभा लढलो, महायुती करूनच आपण लोकसभा लढलो. मग कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला जे त्यांची जिंकायची वेळ आहे ते आम्ही सेपरेट सेपरेट लढणं हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मान्य नाही. उलट एकनाथ शिंदे साहेबांचं म्हणणं असं आहे की जी लोक पत्रके घेऊन घराघरात आमच्यासाठी फिरली त्यांच्या घराघरामध्ये पत्रक घेऊन जाण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून मी स्वीकारली पाहिजे, मी त्यांच्यासाठी पत्रक घेऊन घराघरामध्ये गेली पाहिजे. त्याच्यामुळे मी परवा देखील सांगितलं की आपण पक्ष तर आपला आहे, शिवसेना आपला पक्ष आहे, पण आपण कुटुंब म्हणून काम करतो, एकामेकाच्या सुखदुःखामध्ये आपण सामील असतो. आणि म्हणून आपली ताकद काय, आपली ताकद किती असू शकते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती. परवाचा जर आपण बूथ प्रमुखांचा, गटप्रमुखांचा जर मेळावा बघितला असेल तर माझ्याकडे जी नोंद आहे दोन हजार सातशे बूथ प्रमुख आणि गटप्रमुख उपस्थित होते. कुठच्या जिल्ह्यामध्ये एवढं शिवसेनेचं चांगलं काम आहे, हे काय मी काम केलं नाही, तर तुमच्यासारख्या माझ्या सर्व सहकार्याने माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि शिवसेना वंदनीय बाळासाहेबांची जशी आपण वाढवायचो तशीच शिवसेना वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन एकनाथ शिंदे साहेबांची चाललेली आहे, त्यांच्या नेतृत्वाखालची वाढवतोय हे परवाच्या बूथ मेळाव्याला आपण दाखवून दिलं. सुमारे पावणे तीन हजार ते तीन हजार प्रमुख पदाधिकारी हे आपल्या मेळाव्याला उपस्थित होते. पण तीन हजार लोक राहुलजी त्यांच्या मागे ताकद आहे. म्हणून बघायचं सांगितलं आपल्याला कोणाला कुंड्यांची आवश्यकता नाही, पण तशा पद्धतीची भाषणं देखील मला करायची आहे, तशा पद्धतीचं वातावरण देखील जिल्ह्यामध्ये मला तयार करायचं नाही. जर प्रत्येक बूथवर शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, तर प्रत्येक बूथवर शिवसेनेची महिला कार्यकर्ते, युवा सेनेचा कार्यकर्ता आहे, तर आम्हाला घाबरण्याची गरजच नाही. त्याच्यामुळे कोल्हेपुरी आम्हाला कशाला करून दाखवू, आपल्याला महायुतीनंच सामोरं जायचं आहे. ही कुठच्याही परिस्थितीमध्ये घेतलेली शिवसेनेची भूमिका आहे, भाजपाची देखील भूमिका आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची देखील भूमिका आहे. आणि म्हणून स्थानिक लेवलच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला एक जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की एखाद्यानं सांगितलं, परवा कोणीतरी मला सांगत होतं की राहुलजींना पत्रकार परिषद देखील घ्यायला सांगितले की राहुलजी कार्य बोलल्यामुळे कोणते विसरले. कोणीतरी असं जिल्ह्यामध्ये सांगितलं की आम्ही स्वबळावर लढणार आहोत. तर मी राहुलजींना असं सांगितलं की त्यांचं अभिनंदन करा, त्यांचा सत्कार करा. त्यांनी कोणी सांगितलं की स्वबळावर लढणार आहे, त्यांचा सत्कार एवढ्यासाठीच करा की त्यांच्या चार पाच जागा जर त्यांना देता आल्या त्या आपल्या वाचल्या तर आपले पाच चांगले जिल्हा परिषद सदस्य, कारण आपल्या ताकदीवर काही लोक निवडून येणार आहेत आणि तीच लोक आपल्यावर स्व स्वबळाची भाषा करतायत. आणि म्हणून दोन्ही जिल्हा प्रमुखांना एक मला विनंती करायची आहे की ज्यावेळी ज्यांचा पक्षाशी काहीही संबंध नाही, महायुतीच्या समन्वय समितीशी काही संबंध नाही, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांशी संबंध नाही, अशी लोक ज्यावेळी स्वबळाची भाषा करतात त्यावेळी जिल्हा प्रमुखांनी देखील सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. त्या मताचा मी पालक देतो. आज शासनामध्ये मी काम करतोय, राज्याचा उद्योगमंत्री आहे म्हणून मला काही बंधन आहे, म्हणून मी शासन म्हणून काम करत असताना काही बोलत नाही, परंतु मंडणगडच्या टोकापासून खारेपाटणच्या टोकापर्यंत नक्की काय काय चाललंय त्याची पूर्ण जाणीव माझ्याकडे आहे. कारण मला पालकमंत्री म्हटल्यानंतर दर आठ दिवसात एकदा ब्रीफिंग होतं. त्याच्या पदाधिकाऱ्यांनी कुठेही कमीपणा घ्यायची आवश्यकता नाही. जर तुमची ताकद आहे, जर तुम्ही निवडून येऊ शकता तर कोणाचं ऐकायची देखील आवश्यकता नाही. मी मगाचपासून दहाव्यांदा सांगितलं की आपल्याला महायुतीनंच सामोरं जायचंय, पण ज्यांना कोणाला महायुती नको असेल, ज्यांना कोणाला महायुती नको असण्याची खुमखुमी असेल, त्यांना देखील शिवसेना म्हणून आपण आपली ताकद दाखवणार आहोत की नाही हे ठरवण्यासाठी आजच्या बैठकीचं मी आयोजन केलंय. त्याच्यामुळे वाड्या वाड्यांवर शिवसेनेच्या बैठका झाल्या पाहिजेत. विभाग प्रमुखांनी, तालुका प्रमुखांनी वाड्या वाड्यावर जाऊन आपल्या बैठकांचं आयोजन करून उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा शिवसेनेचा धनुष्यबाण हाच उमेदवार आहे हा आपण सगळ्यांनी प्रचार करायला काही अडचण नाही. तर मीच उमेदवार असेल तरच मी धनुष्यबाणाचा प्रचार करेल आणि मी उमेदवार नसेल तर मी वेगळं काहीतरी करेल. आज मी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून आणि पालकमंत्री म्हणून काही मंडळींना स्पष्ट पद्धतीने सांगतो, जर धनुष्यबाणाचं काम करणार असाल, धनुष्यबाणावर प्रेम करणार असाल, एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व तळागाळापर्यंत देणार असाल तर आउट ऑफ the way जाऊन मी तुमच्या बरोबर आहे. परंतु निवडणुकीमध्ये वेगळं काहीतरी करणार असाल तर पालकमंत्री देखील वेगळा वागू शकतो हे आम्हाला निवडणुकीत. मी पालकमंत्री म्हणून काम करताना हसत खेळत काम करतो, जे जे पदाधिकाऱ्यांना पाहिजे देण्याचा प्रयत्न करतो, मदत करण्याचा प्रयत्न करतो. तशीच मदत जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत आणि पंचायत समितीला मी करणार. तुम्ही त्याची अजिबात चिंता ठेवू नका. तुम्ही फक्त धनुष्यबाण हा घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे आणि धनुष्यबाणावरच मतदान झालं पाहिजे एवढी जबाबदारी तुम्ही घ्या. बाकी सगळी जबाबदारी पालकमंत्री म्हणून मी घेतो. पण सुरुवातीला जे मी सांगितलं वेडवाकडं जर कोण करणार असेल तर पालकमंत्र्याचा हुद्दा काय असतो हे देखील मला दाखवून द्यावं लागेल. त्याच्यामुळे आपण एक संघ आहोत, आपण कुटुंब म्हणून काम करतोय. आज सदानंद चव्हाण साहेबांसारखं स्वतः भोगलेलं आणि सोसलेलं नेतृत्व तुमच्या या निवडणुकीला युती झाल्यानंतर काय सदानंद चव्हाण साहेब इच्छुक नव्हते किंवा ते निवडून येणार नव्हते म्हणून त्यांनी माघार घेतली, अशातला भाग नाही. तर आपले नेते एकनाथ शिंदे साहेबांना युती करत असताना माझी कुठं अडचण नको, मी कुठं आडकाठी करतो असं व्हायला नको, माझ्यामुळे युतीवर परिणाम व्हायला नको, म्हणून सदानंद चव्हाण साहेबांनी मनाचा मोठेपणा दाखवून ते थांबले. याचा अर्थ ते दुबळे आहेत किंवा हतबल आहेत अशातला भाग नाही, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. आणि हे देखील आपण तळागाळापर्यंत जाऊन सांगितलं पाहिजे की आमच्या नेत्यांना, आमच्या जिल्ह्यात काम करणाऱ्या माजी आमदारांना आमदार स्वतः होत असताना देखील ही जी भूमिका घेतलेली आहे ही फक्त आणि फक्त महायुतीचं समर्थन करण्यासाठी आणि एकनाथ शिंदे साहेबांना ताकद देण्यासाठी. आणि याच भूमिका आपल्या असल्या पाहिजे, याच भूमिका मित्र पक्षाच्या असल्या पाहिजे, याच भूमिका सगळ्या आपल्या बरोबर काम करणाऱ्या घटक पक्षांच्या असल्या पाहिजे. त्याच्यामुळे भाजपा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, या सगळ्या नेत्यांबरोबर बोलून जे काही चांगलं घडवायचंय, जे काही महायुती करायचंय ते आपण नक्की करणार आहोत. परंतु याचा अर्थ महायुती आपण करणार आहोत म्हणून आपला पक्षच वाढवायचा नाही असं काय आपल्याला कोणी सांगितलं. उलट बाकीचे पक्ष जसे वाढवतात त्यांना जसा जो अधिकार आहे तसा आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही पक्ष वाढवताना कुठेही अडकटी येणार नाही. परंतु मगाशी जे राहुलजींनी सांगितलं, दुःख एवढ्याच वाटतं की निवडणुकीच्या अगोदर असणारी आमच्या ऑफिसमधली गर्दी आणि निवडणुकीची आरक्षण झाल्यानंतरची आमच्या ऑफिसमधली गर्दी याच्यामध्ये जमीन आसमानाचा. म्हणजे दर दिवशी सकाळी मी एक सभा घेऊ शकतो एवढी गर्दी माझ्या ऑफिसला असते. पण ज्यावेळी निवडणुका नव्हत्या तेव्हा एवढी गर्दी का नव्हती? हे आत्मचिंतन आता कोणी करायचं, तुम्ही करायचं की मी करायचं मला माहित नाही. पण निवडणुकीची आरक्षण पडल्यानंतर मात्र कार्यकर्त्यांची गर्दी ही कार्यकर्त्यांना घेऊन माझ्या कार्यालयामध्ये किंवा चव्हाण साहेबांच्या कार्यालयामध्ये होते, हे चांगल्याचं चिन्ह आहे. पण मागं का नव्हती हा देखील विचार आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून निवडणुका लागल्या कीच आमचा पक्ष आणि निवडणुका संपल्या की आम्ही संघटनेचं काम करणार नाही असं कुठेही होणार नाही. आज सकाळी काही मंडळी मला भेटायला आले, मी आताच कोणाला तरी गाडीत सांगितलं होतं, रुपेशला सांगितलं. काही मंडळी मला भेटायला आले, काही मंडळींनी भेटताना मला सांगितलं की अमुक अमुक व्यक्ती आहे, चांगली व्यक्ती आहे, पक्षामध्ये प्रवेश करणार आहे, पण पक्षामध्ये प्रवेश करत असताना तुम्ही त्यालाच तिकीट देणार आहे कमिटमेंट. मी सांगितलं की सदानंद चव्हाण साहेबांचा चिपळूण तालुका आहे, तिथे अंधारामध्ये उडी मारणारे तीन साडेतीन वर्षापूर्वीचे कार्यकर्ते देखील आमच्या सोबत आहेत. त्याच्यामुळे या सगळ्यांनी सांगितलं की ह्याच बाबा उमेदवार, तर मी त्या उमेदवाराच्या मागे आहे. त्याचा पक्ष प्रवेश केला म्हणून उमेदवारी ही काय सिस्टीम आता होणार नाही. जास्तीत जास्त जो निवडून येऊ शकतो त्याला तिकीट मिळणार. दुसरा अजून एक सांगतो, अनेकांना निवडणुका आल्यानंतर नेत्यांच्या आजूबाजूला काय होण्याची सवय लागलेली असते. चव्हाण साहेब माझ्यापेक्षा चांगलं सांगू शकतात, ते मला सिनियर आहे, पण ते निवडणुकीच्या अगोदर का होत नाही? निवडणूक लागली म्हणजे चव्हाण साहेब आरक्षण लागलं, आरक्षण जाहीर झालं, त्याच्यानंतर मला ते एवढे या मोबाईलमध्ये मेसेज आहेत, साहेब मी साहेबांचाच आहे, तुमचाच आहे, तुमचा डावा हात आहे, तुमचा उजवा हात आहे, तुमच्या डोक्यावर बसलोय, खांद्यावर बसलोय. अरे बाबा तू मागचे तीन वर्ष होतास कुठे? नाही मला अडचणीमुळे तुमच्यासोबत येता आलं नाही, पण मी हृदयात तुमचं नाही. कधी कधी मला असं सांगावं असं वाटतं बाबा ते हनुमंतानं जसं पाडून छाती पाडून दाखवली होती तशी छाती पाडून दाखव, एकनाथ शिंदे साहेब आत आहेत का बघतो आणि मग तुला तिकडे. म्हणजे किती बदल होतो कार्यकर्त्यांमध्ये देखील. आणि म्हणून निष्ठावंतांनाच तिकीट देण्याची भूमिका ही शंभर टक्के ते नवीन कार्यकर्ते ताकदीनं एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आमच्यावर विश्वास ठेवून आले, त्यांच्यावर देखील अन्याय व्हायला देणार नाही, शंभर टक्के व्हायला देणार नाही. पण आता बघितल्यानंतर आपल्यातले देखील काही कार्यकर्ते त्यांना माहिती आहे या ठिकाणी अमुक अमुक एका माणसाला उमेदवारी देण्याचा कदाचित फायदा होऊ शकतो, मग तिथं जाऊन काड्या घालायच्या. मी पण इच्छुक आहे, मला पण द्या, माझा पण हा समाज आहे, माझा समाज इतका आहे. शिवसेनेनं कधीही समाजाकडे बघून, जातीकडे बघून तिकीट दिलेलं नाही. वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली समोरच्या माणसाचं कर्तृत्व बघून वंदनीय बाळासाहेबांनी तिकीटं दिलेली आहेत आणि तेच माननीय एकनाथ शिंदे साहेब करणार आहेत, याची नोंद देखील आपण सगळ्या मंडळींनी घेतली. मला असं वाटतं की या सगळ्याच्या पलीकडे जाऊन स्वतःची वैयक्तिक ताकद किती आहे हा देखील आपण विचार केला पाहिजे. मी आज राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतोय, मी पाली गावामध्ये राहतोय. उद्या चव्हाण साहेबांनी मला विचारलं की तुझी ग्रामपंचायत कोणाकडे आहे, तर मी सांगितलं नाही सर, तेवढीच माझ्याकडे नाही, ती दुसऱ्याकडे. तुला मला उद्योग म्हणून, उद्योगमंत्री म्हणून राहण्याचा अधिकार काय? मला विचारताना मला सांगता आलं पाहिजे की माझ्याकडे मी पक्षांतर केल्यानंतर माझ्या गावाचे अकराच्या अकरा सदस्य बिनविरोध हे शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेबांना प्रेम करणारे निवडून आलेले आहेत. मी चांगले करतो. मी जेव्हा महाराष्ट्रामध्ये जातो, महाराष्ट्रामध्ये मला विचारतात की तुझ्या तालुक्यामध्ये पंचायत समितीचं काय, तर माझ्या पंचायत समितीमध्ये राहुलजी देखील सांगतील की वीस पैकी अठरा जागा या शिवसेनेच्या निवडून आल्या, अकराच्या अकरा जिल्हा परिषद सदस्य हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत, एकशे सोळा पैकी शंभर सरपंच हे शिवसेनेचे आहेत, शेहेचाळीस सोसायट्यांपैकी चाळीस सोसायट्या या शिवसेनेच्या आहेत. त्याच्यामुळं शिवसेना म्हणजे धनुष्यबाणाचे आहेत. नगरपालिका तीस पैकी चोवीस नगरसेवक शिवसेनेचे आहेत, धनुष्यबाणाचे आहेत. पूर्वी कदाचित शिवसेनेत लढले असतील, परंतु सगळ्याच्या सगळे चोवीस नगरसेवक आज आपल्याबरोबर काम करतात. त्याच्यामुळे ज्याची ताकद आहे त्याला तिकीट. कधी कधी चव्हाण साहेब असे सांगणार देखील आहे, मी दररोज उदय सामंतांबरोबर असतो. मी उदय सामंतांचा डावा की काय डावा हात आहे, उजवा हात आहे, यांना तर तिकीट द्यायचं की नाही तुम्ही ठरवू, कारण त्यांना फक्त डावा आणि उजव्यावरच धंदा करायची सवय झाली, दुकानं चालवायची सवय झाली. त्याची लिस्ट देखील कोणी वाईट वाटून घेऊ नका. नव्याण्णव टक्के अशी नाही आहे, त्याची देखील मला कल्पना आहे. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के साहेबांवर प्रेम करणारे आहेत, चव्हाण साहेबांवर प्रेम करणारे आहेत, याची देखील मला कल्पना आहे. पण point not not one percent जे कीड आहे त्या किडीला काही थारा देणार नाही. किती माझी वाईट कोणावर घ्यायची परिस्थिती आली तरी चालेल, पण निष्ठावंत आणि साहेबांचं नाव ते बाकीचे डोक्यातले विचार तुम्ही काढूनच टाका. जे कोण बोलतायत असं करणार, तसं करणार, हे करणार, ते करणार, तुमच्यामध्ये ताकद असली पाहिजे. एकदा पत्रकार परिषद तुम्ही पण घेऊन सांगून टाका, तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही पण शिवसैनिक म्हणून तयार आहोत, तुम्ही सांगाल ते गोष्टी. आणि शेवटी आपण हे सहन करतो. सहन कोणासाठी करतो? तर फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांसाठी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी. पण आपल्या एखाद्या भूमिकेमुळे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना कुठेतरी दुःख होऊ नये किंवा एखाद्या आपल्या भूमिकेमुळे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं मन दुखावू नये, कारण त्यांचं जे बॉन्डिंग आहे शिवसेना आणि भाजप म्हणून त्याला कुठे तडा जाऊ नये, यासाठी आपण सगळ्या गोष्टी सहन करतो. याचा अर्थ आपण हतबल आहोत किंवा आपली ताकद कमी आहे याच्यातला भाग नाही. आज या मंडणगड पासून राजापूरच्या टोकापर्यंत प्रत्येक पंचायत समिती घ्या, प्रत्येक जिल्हा परिषद घ्या, प्रत्येक नगरपालिका घ्या, नगरपंचायत घ्या, इथं आपली ताकद ही निवडून येण्याची ताकद. पण एवढं असताना देखील आपण झुकता माप का घेतो? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काही गोष्टी ह्या नम्रतापूर्वक आपण केल्या पाहिजे. शेवटी पक्ष आपल्याला चालवायचा आहे, साहेबांचं नेतृत्व आपल्याला पुढे न्यायचं आहे, साहेबांचा शब्द खाली पडणार नाही याची आपण सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. आणि मग जर साहेब प्रत्येक भाषणामध्ये सांगतात की आम्हाला महाराष्ट्रामध्ये महायुती करायची आहे, तर आम्हाला रत्नागिरीमध्ये देखील महायुती करायची आहे, हीच भूमिका आपल्या सगळ्यांची आहे. जे वरिष्ठ लोक ज्यांना कुणाला सांगायचे आहे त्यांना नक्की सांगतील, परंतु आपण कुठेही समोर जे काय बोलतायत म्हणून आपला पक्ष वाढवायचं थांबवणं काही गरजेचं नाही. आपली ताकद आहे त्याच्यापेक्षा देखील फार मोठ्या ताकदीनं आपण काम केलं पाहिजे. सुरुवातीला नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये देवरुख नगरपंचायत असेल, राजेशगडची गुहागर नगरपंचायत असेल, चिपळूण नगरपालिका असेल, माझ्याकडे रत्नागिरी नगरपालिका असणार आहे. या सगळ्यामध्ये म्हणजे शहरी भागामध्ये देखील आपलं अस्तित्व पक्षाचं हे फार मोठं आहे. तर हे अस्तित्व मतामध्ये कसं रूपांतरित होईल, मतदान याच्यामध्ये कसं होईल, झालेल्या मतदानातलं सत्तर टक्के मतदान हे आपल्या बरोबर कसं राहील, यासाठी केलेली विकासाची कामं ही आपण जनतेपर्यंत पोहोचवली पाहिजे. मला तर महिला भगिनींना एक विनंती करायची आहे, जिल्हा परिषदेला फक्त महिला भगिनींनी एवढंच सांगितलं की तुमच्या सख्या भावापेक्षा प्रेम करणाऱ्या एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, तो धुवून धुवून महिला भगिनी आपल्याला मतदान करतील. फक्त आपण घराघरामध्ये पोहोचणं गरजेचं आहे. नाही तर आपण चिपळूणमध्ये बसून सांगणार की ते मतदान करतील तर तसं होणार नाही. तर महिला भगिनींची फार मोठी जबाबदारी आहे की ज्या व्यक्तीनं या देशामधला ऐतिहासिक निर्णय घेतला आणि सुमारे तीन कोटी महिला भगिनींना दर दिवशी दर महिन्याला पंधराशे रुपये भाऊबीज द्यायचा निर्णय घेतला, अशा भावाच्या मागे अख्खा महाराष्ट्र उभा राहील. फक्त याच्यासाठी महिला भगिनी आमचे सगळे पदाधिकारी आहेत, तरुणांना हे तुम्ही सांगितलं पाहिजे की मुख्यमंत्री कार्यशाळा योजना कुणी आणली? माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणली. एक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येकाला दहा दहा हजार रुपये पगार मिळाला. तीर्थयात्रा योजना कुणी आणली? एकनाथ शिंदे साहेबांनी आणली. अनेक जिल्ह्यातले लोक राम मंदिर बघून आले, अयोध्येला जाऊन आले. लखपती दिदी योजना कुणी आणली? माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणली. महिलांना पन्नास टक्के तिकिटामध्ये सवलत कुणी दिली? माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी दिली. त्याच्यामुळे या सगळ्या योजना जरी आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या तरी पक्षाला तर लोक मतदान करतील, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी ह्या योजना महाराष्ट्रात पहिल्यांदा आणल्या म्हणून सगळं मतदान हे महायुतीच्या उमेदवाराला होईल. फक्त आपण कशा मानसिकतेतनं पुढे जाऊन प्रचार करतो हे आपण ठरवण्याची.
चव्हाण साहेब, मला अजून एक आपल्याला विनंती करायची आहे की आता कार्यकर्त्यांना त्यांच्या त्यांच्या गावातच संघटना वाढीचे आपण निर्देश सगळ्यांनी दिले पाहिजे. आता कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साह असा असतो, कुतूहल असं असतं की माझ्याकडे काय चाललंय हे बघायला जास्त इंटरेस्ट. म्हणजे उदाहरणार्थ आयरे आणि रुपेश आहे, दोघांचे नावं घेतो म्हणून राग करू नका, दुसरी कोणाची घेऊ शकत नाहीत ते चिडतील म्हणून तुमच्या दोघांचे घेतो. तर या दोघांमध्ये कॉम्पिटिशन असतं की आयरेंकडे काय काम चाललंय हे रुपेशला जाऊन बघायचं आणि रुपेशकडे काय काम चाललंय हे आयरेने जाऊन बघायचं. माझं म्हणणं, दुसऱ्याच्या गावात काय चाललंय हे बघायला त्या गावातले कार्यकर्ते सक्षम आहेत. तुम्ही तुमच्या गावामध्ये संघटना उभी करा, तुमच्या गावामध्ये ताकद निर्माण करा, बाकी सगळं चिपळूण तालुका बघायला स्वतः चव्हाण साहेब सक्षम आहेत. पुढच्या गावात कोण काय करतोय, पुढच्या गावात कोण संघटना कमी वाढवतोय, कोण जास्त वाढवतोय, हे सगळे जिल्हा प्रमुख, सगळे पदाधिकारी. आपली मानसिकता सकारात्मक करण्याची गरज आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, या परिसरामध्ये असलेला जो मुस्लिम बांधव आहे त्यांना देखील लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीनं कशा पद्धतीनं फेक नॅरेटिव्ह सेट केला हे आपल्याला मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये देखील जाऊन सांगावं लागेल. काय सांगण्यात आलं? संविधान बदलणार. दुसरं काय सांगण्यात आलं की मुस्लिम समाजाच्या लोकांना भारत देश सोडून जावं लागेल. म्हणजे एखादं विष कशा पद्धतीनं पेरलं जातं त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे महाविकास आघाडीचे पदाधिकारी. तर त्या मुस्लिम बांधवांना आणि विशेषतः आपल्या समाजाच्या बौद्ध वाड्यांमध्ये जाऊन आपल्याला सांगावं लागेल, कुठेही संविधान बदललं नाही. उलट तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत असताना माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी संविधानाला नतमस्तक होऊन, संविधानाला डोकं टेकून नमस्कार करून मग पंतप्रधान पदाची शपथ घेतली. एवढा संविधानाबद्दलचा आदर नरेंद्र मोदी साहेबांना आणि तुम्हाला आम्हाला आहे, हे आपण जाऊन वाड्या वाड्यांमध्ये सांगितलं पाहिजे. आज संविधान आपण मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला, संविधान भवन संविधान भवन तालुक्याच्या ठिकाणी बांधण्याचा निर्णय घेतला, हे लोकांमध्ये जाऊन सांगितलं पाहिजे. आणि मुस्लिम बांधवांना हे देखील सांगितलं पाहिजे, त्यांच्या डोक्यामध्ये विष पेरण्याचं जे काम केलं जात आहे ते विष पेरत असताना आम्ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचारानं पुढे जातो, हे मुस्लिम बांधवांना देखील सांगितलं पाहिजे की एकोणीसशे पंच्याण्णव सालाच्या मंत्रिमंडळामध्ये माननीय बाळासाहेबांनी साबीर शेख या मुस्लिम बांधवाला कामगार मंत्री केलं होतं. हा देखील त्यांनी इतिहास रचला आहे. पण होतंय काय, त्या पंधरा दिवसामध्ये कुठच्या तरी क्लिप आणून दाखवल्या जातात, त्या क्लिप मधलं गैरसमजाचं वातावरण बनवलं जातं. पण आपण हे सांगितलं पाहिजे की आपण अशा देशामध्ये राहतो की ज्या देशानं पाकिस्तानवर हल्ला केल्यानंतर तो हल्ला कसा केलाय आणि पाकिस्तानला उद्ध्वस्त आपण कसं केलंय हे देशाला आणि जगाला सांगणारी माझी मुस्लिम भगिनी सौफिया कुरेशी होती, हे आपण सांगायचं.
आपण दुर्दैवाने हे सांगत नाही. काही लोक ज्या पद्धतीनं जातीपातीचं राजकारण करतायत, आपण जातीच्या पलीकडे जाऊन शिवसेना वाढवतोय आणि शिवसेना सगळ्या जातीच्या धर्माला, सगळ्या जाती धर्माला आधार देते ही सांगण्याची ही नगरपालिका, नगरपंचायतीची आणि जिल्हा परिषदेची निवडणूक आहे. आणि याच्यामध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सक्रियपणानं कार्यरत राहून या निवडणुका आपल्या हातामध्ये खेचून आणाव्यात आणि महायुतीचा भगवा फडकवावा एवढीच विनंती करतो. आज एका दिवसात या परिसरातले सगळे प्रमुख पदाधिकारी या बैठकीला जमले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि ज्याची ताकद आहे त्याला तिकीट देण्याची विनंती ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना केली जाईल, ही देखील माहिती देतो. कारण तिकीट एकनाथ शिंदे साहेब देणार आहेत, व्यासपीठावरची कुठचीही व्यक्ती तुम्हाला तिकीट देणार नाही, मी देखील तिकीट देणार नाही. त्याच्यामुळे जो चांगलं काम करेल, जो शिवसेना वाढवेल, जो निवडून येऊ शकतो त्याची नक्की सकारात्मक शिफारस आम्ही व्यासपीठावरची सगळी मंडळी करू. महिला भगिनी तर आनंदितच असतील, पन्नास टक्के तर तुम्हाला मिळणारच आहे, सर्वसाधारणपणे देखील तुम्ही येणार आहे. म्हणून आमच्या लोकांचे चेहरे बघा पुरुषांचे काय झाले. म्हणजे जवळजवळ मला असं वाटतं की या जिल्ह्यामध्ये आमच्या महिला भगिनींना पासष्ट ते सत्तर टक्के तिकीट मिळतील अशी शक्यता आहे, पण त्याच्याबद्दल आम्हाला दुःख अजिबात नाही. आमची सक्षम महिला भगिनी देखील जिल्हा परिषदेमध्ये गेली पाहिजे, पंचायत समितीमध्ये गेली पाहिजे, तिला देखील समाजकारण करत असताना तिने एक वेगळा आदर्श निर्माण केला पाहिजे. ही सांगणारी आपली शिवसेना आहे आणि हे सांगणारे तुमचे बांधव आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला ज्या ज्यावेळी तिकीट मिळेल ते तुमचा देखील प्रचार घराघरामध्ये येऊन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हा देखील महिला भगिनींना शब्द देतो. युवा सेनेला देखील जिथं युवा सेनेची ताकद आहे, बस नाही, जिथं ताकद आहे, जिथं युवा सेनेचा जिल्ह्यामध्ये एखादा कार्यकर्ता निवडून येऊ शकतो तिथं युवा सेनेला देखील न्याय देण्याची भूमिका आम्ही सगळे मिळून घेऊ. पण उगाचच नाही, मला पाहिजे म्हणून नाही. जो युवा सेनेचा कार्यकर्ता प्रामाणिकपणानं काम करून त्याने एक मताचा गठ्ठा निर्माण केलाय, त्यानं पक्षावर निष्ठा ठेवून काम केलंय, अशाला देखील डावललं जाणार नाही, हा आमच्या सगळ्यांच्या वतीनं शब्द देतो. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.